शिमगा उत्सवाची करा तयारी, देवाची palkhi आली द्वारी. मित्रांनो, आम्ही निघालो आहोत आता आमच्या कापरे गावात देवाच्या पालखीसाठी. पहाटे कोकणात जाणारी जनशताब्दी एक्सप्रेस पकडून आम्ही पनवेलवरून Chiplun ला निघालो आणि सुरू झाला आमचा कोकणातला शिमग्याचा प्रवास. स्टेशनला बाबा आलेच होते गाडी घेऊन आम्हाला घ्यायला. कोकणातलं रम्य असं सौंदर्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. I love Chiplun. Chiplun ला उतरल्यावर अंगात एक नवचैतन्य निर्माण झालं. जाताना वाटेत श्रीदेव परशुरामांचे चरणस्पर्श झाले आणि आरतीसोबत आम्ही देवाच्या चरणांचे दर्शन घेतले. थोड्या अंतरावर गेल्यावर चहा नाश्त्याची सोयसुद्धा झाली. वाटेतच आम्हाला गडदे यांचं स्नॅक सेंटर दिसलं. मस्तपैकी मिसळ आणि वडा उसळची ऑर्डर करत सर्वांनीच त्या मिसळ आणि वडा उसळवर ताव मारला. बा मस्त, वा काय स्पेशल असं मिसळ आणि वडा उसळ होती सांगू मित्रांनो. आणि सोबत चहाची एक चुस्की. शिमग्याचा सणसुद्धा साजरा करायचा होता मित्रांनो, म्हणून वाटेत जाताना मटणसुद्धा घेतले. Chiplun चे सौंदर्य असलेली वैशिष्ट्य नदीसुद्धा पाहून मन अगदी प्रसन्न झाले. देवाची palkhi घरी येणार तर ओटीसाठी साहित्य लागणार होते, ते सुद्धा Chiplun मधून आरतीने घेतले. आता घ्यायचं होतं पासोडा. मग एक दोन दुकानात पाहत पाहत आम्ही पासोडा बघतच होतो. देवासाठी पासोड्याची पसंती करत दोन पासोडे आम्ही Chiplun च्या बाजारपेठेतून घेतले. शिमगा उत्सवासाठी Chiplun ची संपूर्ण बाजारपेठ मित्रांनो जणू काही नटली थटली होती, फळा फुलांनी बहरली होती. तर यामध्येच गोडधोड तर व्हायलाच हवे. देवासाठी गोडाचे नैवेद्य म्हणजे प्रसाद घेण्यासाठी आराम स्वीट होम हे Chiplun चे प्रसिद्ध स्वीट होममध्ये आम्ही जाऊन पेढे यांची खरेदी केली. स्वादिष्ट असे कंदी पेढ्याची खरेदी केली. मागीला नवीन चपलासुद्धा घ्यायच्या होत्या. मग Chiplun च्या बाजारपेठेतून आरतीने मागीसाठी चपलासुद्धा घेतल्या. तर आता मित्रांनो छानपैकी खरेदी झाली आहे, तर चला जाऊया आपल्या कापरे गावात. त्यासाठी ATMमधून काही पैसेसुद्धा काढले. पैसे तर हवेच ना मित्रांनो, कारण होळीचा सण आला आहे. तर चला थोडीशे पैशांची उधळणसुद्धा होऊ द्या.
त्यासाठी Chiplun च्या बाजारपेठेजवळच हिताचीचे असलेल्या ATMमधून मी आणि मागीने थोडीशी कॅश घेतली आणि निघालो आमच्या कापरे गावात. जाताना वाटेतले हे सौंदर्य पाहताना मित्रांनो, हे आहे कोकणातलं खरं सौंदर्य. चला तर आपणही कोकणाचा उत्सव आनंदात साजरा करा आपल्या सचिनच्या कट्ट्यासोबत. आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.